श्री विघ्नहर्ता तरुण मंडळ, आमाते गल्ली, पोस्ट ऑफिसजवळ, निपाणी व आदर्श ब्लड बँक, चिकोडी यांच्या संयुक्त विद्यमानाने गणेशोत्सवानिमित्त शनिवार रक्तदान शिबिर उत्साहात पार पडले. यावेळी तीस जणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. प्रारंभी मंडळाचे अध्यक्ष अनिल चन्ननवर यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. मंडळाचे उपाध्यक्ष अक्षय मलाबादे, सदस्य प्रकाश इंगवले, चंद्रकांत पाटील, प्रवीण इंगवले, प्रथमेश खोत, तुषार दबडे, विनायक साळुंके, गणेश मलाबादे, ऋषिकेश बेडगे, अभिषेक भोसले यांनी परिश्रम केले. गेल्या आठ दिवसात तहसीलदार प्रवीण कारंडे, बसवेश्वर चौक पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक रमेश पवार यांच्यासह आजी माजी लोकप्रतिनिधी व विविध म- संघटनेचे पदाधिकारी व मान्यवर यांनी मंडळाला भेट देऊन कार्याचे कौतुक केले आहे, अशी माहिती अध्यक्ष अनिल चंदनवर यांनी दिली. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा.